हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीमधील मराठीची आठवी कविता आहे ए आई मला पावसात जाऊ दे, एकदा ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे, ही कविता आज आपण पाहणार आहोत. जो नवीन अभ्यासक्रम आलेला आहे त्यामधील ही कविता आहे. एकदम सोपी आणि पावसाची कविता आहे. तर आपण हिला म्हणू आणि समजून घेऊया की काय म्हणताय कवी ह्या कवितेमध्ये. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. म्हणजे एक मुलगा असतो, तो तिच्या आईला काय, त्याच्या आईला काय म्हणतो, इथे ह्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे. हा मुलगा आहे ना, तो त्याच्या आईला काय म्हणतोय, आई मला एकदा पावसात जाऊ दे आणि पावसात भिजून मला एकदम ओलं ओलं चिंब चिंब होऊ दे. तर पुढं काय म्हणतोय तो पाहूया. मेघ कसे बघ गडगड करती, वीज नभातुनी मला खुणविती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. म्हणजे तो काय म्हणतोय, मेघ म्हणजे काय तर ढग, ढग बघ म्हणतात ते वरती कसे हे ढग आहेत ना, कसे गडगड करताय म्हणजे चमकताय, त्याच्यातनं विजा चमकताय. विजा मला काय म्हणतात, चल मग अंगणात ये, डान्स कर, नाच पावसात, असं तो म्हणतोय. आता खाली पाहूया. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो, पाण्यामधून त्यांच्या मजला पाठलाग करू दे. म्हणजे काय तो म्हणतोय की पाऊस पडतोय बघ, बदक आहे ना, बदक बघ, बदकांचा कसा थवा आहे ना, पाण्यात नाचतोय. बेडूक दादा काय म्हणतात मला की ये माझ्या मागं पळ, मला पकड, असं तो मुलगा म्हणतोय त्याच्या आईला. आता पुढं आपण पाहूया खाली काय. धारेखाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी, ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. तर त्याची आई म्हणत असेल ना की तुझं दुखण, तू पावसात जाऊ नको, तू आजारी पडशील, मग शाळेत कसं जाणार. तर तो काय म्हणतोय, धारेखाली म्हणजे जे पाणी गळतं ना एखाद्या ठिकाणी, घराचं पत्र्याचं किंवा पाईपचं पाणी वरून पडतं ना साचलेलं, त्या पाण्याखाली मला उभं राहू दे आणि जे पाणी साचलेलं असतं ना त्याला मी पायाने उडवीन. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे, मला काही पण दुखणे होऊ दे, पण मला काय कर, मला पावसात खेळायला जाऊ दे, असं हा मुलगा त्याच्या आईला म्हणतोय. तर ही कविता कोणी लिहिलेली, वंदना विटणकर. एकदम छोटी कविता होती, तर संपलेली आहे. एकदम भारी होती की पावसात खेळायला जाऊ दे म्हणून. इथे संपलेली आहे. पुढची कविता किंवा धडा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.